नमस्कार, मी वैशाली राजशेखर, या मातोश्री वृद्धाश्रमाची अध्यक्षा. 98पासून आपण हे आश्रम चालवतो आहे आणि आता आपल्याला माहीत आहे की गेली 2001पासून आपण विनाअनुदान चालवतो आहे. पण परमेश्वर कृपेने आपल्याला कुठल्याही गोष्टीचं कमी नाही. कोल्हापूर खऱ्या अर्थाने दानशूराचं आहे, तर कुठल्याच गोष्टीचं इथं आपल्याला कमी पडत नाही. ज्या वस्तूची गरज आहे त्या वस्तू इथं येतात. आणि रोजचा दिवस म्हणजे दिवाळी असते आश्रमात, अक्षरशः दिवाळी असते. ही अतिशयोक्ती वाटेल कदाचित, पण कुणी येऊन इथं 4 दिवस राहून बघावं, ते लोक म्हणतात की आम्ही खूप आनंदात राहिलो. आणि येतात बरेच लोक बाहेरचे, म्हणजे आपल्या ह्या लोकांचे नातेवाईक वगैरे, की ते ह्यांना भेटायला आले की मग आता लॉजवर वगैरे उतरत नाही, ते आपल्याकडे उतरतात, आपल्याकडे गेस्ट रूम आहे. तर अशाने आपलं सगळं चाललेलं असते. आणि दिवाळी तर काय आनंदाचा सण मोठा. आत्तापासूनच दसऱ्यापासूनच सगळी तयारी सुरू असते. झाडणं, पुसणं, प्रत्येकाचे कपडे धुणं, हे करणं, म्हणजे ज्यांचं त्यांचं, इथले आजी आजोबा आपली आपली सगळी व्यवस्थित कपडे बिपडे धुणं, म्हणजे ती पूर्वीपासूनची सवय आहे ना, तर सगळं ते करत असतात आणि खूप उत्साही आहेत. सगळ्यात आम्ही जे करतो त्याचं यश जर म्हणायचं तर इथली माणसं खूप आनंदी आणि उत्साही आहे. आणि त्यामुळं काय होतं की आम्हाला आनंद मिळतो. ह्यांच्यासाठी काहीतरी करायचं, रोज एक नवीन डोक्यात विषय असतोय. परवाच आता ह्या मिसेस चिटणीस, सूर्यप्रभा चिटणीस, माझी सख्खी मोठी बहीण, आपल्या संस्थेच्या उपाध्यक्ष आहेत. आता परवा तिच्या कल्पना आणखीन खूप आहे. ती शिक्षिका होत्या शाळेत त्या, त्यामुळं लहान मुलांचे जसे वेगवेगळे हे कार्यक्रम करायचे, कुठल्या सणाचे करायचे, बाहेर जायचं, ट्रिप काढायची, हे सगळं त्यांच्याकडं ते खातंच त्यांचं आहे. तो परवा त्यांनी खूप छान एक भोंडल्याचा आणि ह्याचा कार्यक्रम कोजागिरीचा आपल्याकडं आयोजित केला होता. तर आपण त्यांच्याशी आता दीदी बोला.
मी सूर्यप्रभा चिटणीस, या मातोश्री वृद्धाश्रमाची उपाध्यक्षा. आणि आपण आत्ता जे विचारलं तर इथे हे आमचे लोक आनंदी असतातच, त्यांचं सहकार्य आम्हाला आहेच. पण सगळ्यात हे काय आहे की उद्देश आमचा सगळ्यांचाच. आम्ही बहिणी बहिणी असल्यामुळं बरेचसे मतं आमची जुळलेली आहेत आणि प्रत्येक गोष्टीत आम्ही विचार करतो की बा आज काहीतरी केलं पाहिजे, कारण का ह्या लोकांना घर आणि हे असे ह्याची आठवण न होता त्यांनी मजेत इथं जगावं. मग परवा एक विचार डोक्यात आला की बाबा आपण हादगा इथं केला तर, मग फक्त कल्पना मांडली की बाबा काय करूया, मला हादगा करूया असं वाटायला. हो करूया करूया दीदी. सगळी इतकी उत्साहाने, ज्या जेव्हा उत्साहाने आमच्या मागे लागतात तेव्हा साहजिकच ते करण्याला आणखीन हुरूप येतो. आणि त्यावेळेला जे ह्या लोकांची इतकी हे असते की आपल्या घरच्या जे जवळ आहेत, येऊ शकतात आपल्याकडे, ते सगळ्यांना त्यांनी कळवलं. आणि जवळजवळ 101 लोकांचं आम्ही इथं सगळ्या लेडीज जमलो. प्रत्येकीने वेगळी खिरापत केली होती, घरातून आणणाऱ्यांनी आणली होती आणि ते सगळं केलं. आणि त्याच दिवशी कोजागिरीचा दुसरा दिवस होता तो, मग आम्ही कोजागिरी पण साजरी केली. गेल्या वर्षी दिवाळीच्या नंतर येणारी पौर्णिमा, त्रिपुरी पौर्णिमा, त्या पौर्णिमे दिवशी आमच्या ह्या लोकांना सगळ्यांना आम्ही अंगणामध्ये जेवायला घातलं आणि गाणी, गोष्टी, गप्पा. आणि मुळात काय आहे, बहीण माझी त्या क्षेत्रात असल्यामुळं नाटकातलं हे काही किच्चे सांगणं, आणखीन दोघी तिघी आमच्याकडे अशा आहेत यांच्याच क्षेत्रातल्या, त्याही असतात बरोबर आमच्या. आणि असं इतकं सुंदर कार्यक्रम, आमच्या आज्या पण एकापेक्षा एक गाणी बिणी म्हणायला पुढं, मी म्हणते मी म्हणते मी म्हणते, मग शेवटी अगदी <laughs> इतका वेळ होतो की आजी आता उद्या आणखीन एक कार्यक्रम ठेवूया असं म्हणायची वेळ येते. इतक्या आनंदात आमचं हे चाललेलं असतं. परवा दसऱ्या दिवशी आमचे एक हितचिंतक आहेत ज्यांनी आपल्याला गोंदवलेकर महाराजांची मूर्ती दिली, ते राहतात बदलापूरला, पण ते आश्रम इथं बघून गेल्यानंतर त्यांचा इतका जीव इथं आहे की काही करायचं झालं तर सणवार आला की ते आधी आम्हाला फोन करतात की काय करायचं आहे आपण, काय ठरवलं आहे त्यावेळेला. मग आम्ही म्हटलं नाही आता दसऱ्याचा कार्यक्रम, सोनं लुटणं वगैरे सगळं करतात आपले लोक. मग त्यांनी आपल्या ह्या सगळ्या लोकांसाठी ड्रेस पाठवले, साड्या पाठवल्या, नऊवारींना नऊवारी, सहावारी सावट्या पाठवल्या. त्याच्यानंतर पुरुषांना शर्ट विजारी, आपल्या इथले पुरुष शर्ट पॅन्ट घालत नाही, शर्ट विजारी हवे असतात, त्या सगळ्या त्यांनी पाठवल्या. म्हणजे दसऱ्यापासून आमची दिवाळी सुरू झाली, अशा तऱ्हेचं आपल्या इथं चालतं. आता त्यानंतर दिवाळीचं सण म्हणाल तर खूप लोकांचे फोन आले की यावेळेला बायकांना साड्या किती आणायच्या, काय किती आणायचं. आणि मग काही वेळ असं होतं आहे ह्याच्यासाठी एक येतात हं, जे तुम्हाला रग देऊ का, बेडशीट देऊ का. मग काही वेळा आम्ही म्हणतो आता नको, आणखीन अमुक एक आमच्याकडे कार्यक्रम आहे त्यावेळी द्या, कारण एकदम एका वेळेला किती देणार आपण. अशा तऱ्हेने आपल्या इथलं चाललेलं आहे. बरं, इथला दिनक्रम तर आपल्याला माहितीच आहे आमचं कसं हे चाललेलं असतं. स्वामी मंदिर असल्यामुळं खरं तर स्वामींच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने हा आपला आश्रम चाललेला आहे.